बातमी मिरजेतून. मोबाईल टॉवरवर मोबाईल टॉवरला नागरिकांनी विरोध दर्शवलेला आहे. विरोधामुळे मोबाईल टॉवरच्या कामाला स्थगिती देण्यात आली आहे. मिरजेतील भारतनगरमध्ये एअरटेल कंपनीचा टॉवर उभारण्याचं काम सुरू होतं. जागा मालकानं येथील नागरिकांच्या आणि लहान मुलांच्या आरोग्याचा विचार न करता ही जागा टॉवरसाठी भाड्यानं दिल्यानं रहिवाशांनी जोरदार विरोध केलाय. महापालिका आयुक्तांना ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर टॉवरच्या कामाला तात्काळ स्थगिती मिळाल्यानं परिसरातील नागरिकांनी समाधानही व्यक्त केलंय.
जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि या महाराष्ट्राचं उगवतं नेतृत्व समितदादा कदम, ज्यांचं मिरजेच्या बाबतीत एक चांगलं व्हिजन आहे, मिरजेला स्मार्ट सिटी बनवण्याचा ज्यांचा प्रयत्न सुरू आहे, त्यांना ही गोष्ट समीर भाईंनी कानावर घातली. त्यावेळेला आदरणीय समितदादा कदम यांनी तात्काळ माननीय आयुक्तांना फोन करून सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत ह्या लोकवस्तीमध्ये जे टॉवर उभारलं जातंय हे तात्काळ थांबवा, अन्यथा जनतेच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्या अनुसरून महापालिकेनं आज तात्काळ त्या टॉवर उभारणीला स्थगिती दिलेली आहे.